पुढे आणणार.
<laughs> आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मतदान सुरू झालेलं आहे. सकाळी सात वाजल्यापासून मतदान केंद्रावरती आम्ही माहिती घेतली आणि रांगा लागलेल्या आहेत. मतदारामध्ये आज चांगला उत्साह आहे. मागच्या वीस पंचवीस दिवसापासून जे वेगवेगळ्या प्रकाशाच्या वेगवेगळ्या नेत्यांनी जो जनतेमध्ये जाऊन प्रचार केला त्याचा एकंदरीत चित्र जर पाहिलं तर मतदानामध्ये उत्साह आहे. मी स्वतः समता दर्शन बूथ कोटला कॉलनी संभाजीनगर या ठिकाणी मतदान केलं आणि एकंदरीत माहिती घेतल्यानंतर तेवीस टक्के मतदान आत्तापर्यंत या बूथवरती झालेलं आहे. मला खात्री आहे, शेवटी मतदार हा राजा आहे आणि एक चांगलं सरकार, स्थिर सरकार, जे महाराष्ट्राचा विकास करणारं सरकार मतदार राजांच्या मतदानातून येईल याची मला अपेक्षा आहे. आणि अर्थात मला जर विचारलं तर कुठलं स्थिर सरकार असेल सांगायची गरज नाही, महायुतीचं सरकार असेल.
अंबादास दानवेंनी सकाळी गंभीर आरोप केला, भाजपा आणि शिवसेनेने रात्रभर पैसे कमावले.
हा अंबादास दानवे माझे सहकारी होते आणि ते विरोधी पक्षनेते आहेत, त्यांचं काम आहे आरोप करणं. असला कुठलाही प्रकार महायुतीच्या माध्यमातून, भाजपच्या माध्यमातून झालेला नाही आणि असं करणार पण नाही. हा आरोप आहे.
परत आवाहन काय कराल, कारण मतदानाची आकडेवारी.
मी आवाहन करणार आहे की मतदारांची जे मतदान त्यांनी केलं पाहिजे, ज्या तऱ्हेनं मतदान झालं पाहिजे, आणखी थोडं वेग वाढवण्याची गरज आहे. साधारण सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत तरी मतदान व्हावं ही अपेक्षा आहे. कारण पूर्ण शंभर टक्के तर होणार नाही, पण ऐंशी टक्केच्या आसपास झालं पाहिजे मतदान आणि त्यासाठी आम्ही रात्रंदिवस प्रयत्न करतो आहे.
ओके.